कॉपी. एक मिनिट.
त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर घ्या,
काय काय
लावून घेणं काय?
त्याला बाहेर घ्या वडून.
एक मिनिट असेल.
अहो 4 दिवस माणसं बसले ते,
आम्ही भीक मागत नाहीत, आमच्या
एक मिनिट.
4 दिवस माणसं बसले, त्याला लोक होतं का नव्हतं?
अधिकाराला हक्क मागतोय दादा.
निवेदन द्या मला, महत्वाचं ते आहे.
मला कलेक्टरशी बोलायचं होतं, तुम्ही कलेक्टरला मध्ये नेऊन बसवलं का?
मी कशाला बसवणार कोणाला?
मग तुम्ही बोलायला अभ्यास करायला का? तुम्ही काय म्हणला?
बारा खाली शिकत होती दादा.
उपोषण ठिकाण निवेदन
नाही, मी चर्चा करायची म्हटलं तर मला निवेदन लागेल. मगाशी तुम्हाला म्हटलं मी की निवेदन द्या. मी डायरेक्टली आता मुख्यमंत्री महोदयांशी बोलतोय.
4 दिवसापूर्वी दिलंय.
मला द्या ना निवेदन, द्या ना, कॉपी द्या ना एक.
एक मिनिट थांबा. हा, निवेदन द्या तिथं चला. माझी बहीण
नाही, मला पहिली कॉपी. एक मिनिट.
त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर घ्या,
काय काय
लावून घेणं काय?
त्याला बाहेर घ्या वडून.
एक मिनिट. ओ ऐका, हो.
नाही, त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर वाडा, त्याला बाहेर वाडा, दादा बोलायला तुम्हाला.
मम्मी
तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला मदत हवी असेल तर तुम्ही जी काही पाहिजे असेल.
कसली मदत?
अहो 4 दिवस माणसं बसले ते,
आम्ही भीक मागत नाहीत, आमच्या
एक मिनिट.
4 दिवस माणसं बसले, त्याला लोक होतं का
अधिकाराला हक्क मागतोय दादा.
कसला हक्क?
नव्हतं?
आम्ही शेतकरी माझा, आम्ही शेतकऱ्याला तुम्ही लाखाचा पोशिंदा म्हणताय ना?
मग निवेदन द्या ना. एक मिनिट, एक
चला की तुम्हाला
अधिकाऱ्यांना दिले निवेदन
मिनिट.
निवेदन देते.
दादा.
निवेदनाची प्रत द्या मला. मी हे आता तुम्ही सगळं रेकॉर्ड करताय ना, तुम्हाला एवढंच मला सांगायचंय की ह्यांचं मागणी काय आहे त्याची आपण कॉपी मागतोय आणि मुख्यमंत्री महोदयांशी लगेच मी इथनं बोलणार आहे.
चला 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 देते.
त्यांनी प्रत द्यावी अशी मी त्याला विनंती केली आहे. आता ज्या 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 महिला आता वरती चढल्यात त्या पुण्याला असतात, येरमाळ्याच्या आहेत, बारकुल पुण्याच्या आहेत त्या.
ए आपलं निवेदन आणा कोणतरी शेतकरी.
माझी त्यांना विनंती आहे की असं काही करू नका, इथे येऊन शांत आपण पहिली चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी त्यांचं लगेच बोलणं करून देतो, पण त्यांनी इथे यायला हवं. तिकडे जे काही आता चाललंय त्यांना माझ्या म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांना माझी विनंती आहे, माझे काही सहकारी देखील गेलेत की त्याच्यातल्या दोघा तिघांनी इथे यावं, आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांशी
दोनच माणसं बसलेली, दोन माणसाला ह्यांचं
बारकुलचा
डायरेक्टली आपण बोलू,
संरक्षण नव्हतं का?
एक मिनिट.
लगेच बोलू आपण, ठीक आहे.
दादाचं म्हणणं काय आहे की पुण्याहून लेडीज आली आणि पुण्यावरून इथं बसली, पुण्याची नाही आहे ती, ती बारकुल आहे, राणी बारकुल.
त्याचं
त्यांनी लय वेळा विचारलंय कुठले कुठं राहते म्हणून.
आणि दादांना माहित नाही, माहिती नसेल तर मी सांगते,
त्यांना पण अधिकार आहे ना सरकारच्या विषयी.
मग ही धाराशिव
काय
ती काय
काय
म्हटलं?
त्यांना सगळ्याला लोकशाहीचा अधिकार आहे उपोषण करायचा.
दादा, ती नेपाळहून आलेली महिला नाही, माझी धाराशिवची रहिवासी महिला आहे.
पुण्यात आलं असेल तर ते येरमाळ्याचेच आहेत ना.
दादांना माहित नाही की कुठली महिला आहे आणि शेतकऱ्यांची व्यथा काय आहे.
नाही, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मला निवेदन हे पहा, एक मिनिट, हा फक्त निवेदन द्या मला, महत्वाचं ते आहे.
देते दादा, देते तुम्हाला निवेदन. चला, मला कलेक्टरशी बोलायचं होतं, तुम्ही कलेक्टरला मध्ये नेऊन बसवलं का?
मी कशाला बसवणार कोणाला?
मग तुम्ही बोलायला अभ्यास करायला का?
बारा खाली शिकत होती, 12 खाली शिकतोय आता,
तुम्ही काय म्हणला? मी त्यांच्याशी बोलून घेऊन मी
मला
12 खाली शिकतोय,
तुम्हाला सांगते.
मला मी मला निवेदन द्या ना,
12 खाली शिकतोय
मी देते तुम्हाला, तुम्ही निवेदन
द्या ना निवेदन.
कलेक्टर साहेबांना
घेऊन या जावा.
हा निवेदन द्या ना,
दिले निवेदन.
हा आलंय निवेदन माझं, मी देते तुम्हाला, 2 मिनिटं थांबा.
द्या ना निवेदन, ठीक आहे ना, निवेदन द्या ना.
तुम्ही काय म्हणला दादा, त्यांना घेऊन गेला होती रस्त्यावर येले होते बघायला, काय ती कलेक्टर साहेब, तुम्ही त्यांना मध्ये नेलं दादा.
कोण? नाही नाही नाही, बिलकुल नाही. मी कशाला नेणार आहे?
यायला लागलं तुम्ही मध्ये नेलंय, तुम्ही नेलंय मध्ये, आत नेलं तुम्ही मध्ये,
आता मीडिया आहे माझ्यासमोर.
तुम्ही कलेक्टरना विचारा, ते सांगतील,
दादा तुम्हाला आम्ही कशासाठी निवडून दिले
आत नेलंय मध्ये. चला म्हणजे
कलेक्टर
तुम्ही सांगा
विचार करू म्हणून,
सांगतील.
दादा.
विचार करू म्हणून नेलंय यांनी.
हे पहा, तुम्ही कुठल्या हेतू, हे पहा तुमचा हेतू काय आहे ते ठरवा.
आमच्या व्यथा, आमचा हेतू सरसंगट शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, हेक्टरी 50,000 मिळालेच पाहिजे.
हा बरोबर आहे, बिलकुल ना, बिलकुल ना, मलाही मान्य आहे ना, माझंही तेच म्हणणं आहे ना, मग काय अडचण आहे?
आणि माझ्या शेतकऱ्यात म्हणणं आहे, मग कधी शेतकरी मेल्यावर
मग 4 दिवस का माणसं बसली तर बसला
माझी तीच माझी
दादा सगळे
त्यांना गेटवर
एक मिनिट.
शेतकरी आत्महत्या करायले.
काल तुम्हाला तहसीलदार येऊन भेटले होते, भेटला का नाही तहसीलदार?
नाही तर भेटलेलं.
तहसीलदार दादा, तहसीलदार आले होते.
नाही नाही, एक मिनिट, तहसीलदारांना बोलवा.
नाही नाही नाही, तहसीलदार तिथं बसले.
ऐका,
नाही नाही, काल तहसीलदार भेटले ना.
आले होते, ऐका, आलते
काल भेटले, परवा भेटले.
काल तुम्ही होता का? एक मिनिट, काल होता?
होते, काल होते, परवा होते, तेरवा होते, 4 दिवस झाले इथं होते, आले होते.
तहसीलदार आले होते? तहसीलदार आले होते का? तहसीलदार, काय चर्चा झाली?
अजून बी वरीच पाठवलंय पाठवलंय त्यांचं काय अजून आम्हाला हो, तहसीलदारांना विचारलं, तहसील काय तुम्ही पूर्तता काय केली, तुम्हाला आम्ही निवेदन दिलं होतं.
एक मिनिट, तहसीलदार बरोबर चर्चा काय झाली? काय चर्चा झाली? हा. हा, बरं, हा
माझे शेतकरी बांधव इथं बसलेले, त्यांचं म्हणणं तहसीलदारांचं असं आलं की आम्ही वरी पाठवले, प्रशासनाचा अद्याप कुठलीही त्यांचं हे आलं नाही.
हा. एक मिनिट, एक मिनिट, तहसीलदारांना बोलून द्या इकडे. थांबा थांबा थांबा.
थांबा, तहसीलदार तर म्हणतात सगळ्यांनी इथं बसून का म्हणतात दोनच माणसं, दोन म्हशी वाहून गेल्या माझ्या हातात.